हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? सो नेक्स्ट मॉर्निंग आहे आणि 7:15 वाजलेले आहेत. सो मी आता उठली आणि डायरेक्टली बेडरूममध्ये आलेली आहे. म्हटलं आता सर्व काही आवरून घेते, थोडं थोडं आवरून घेते. आता आद्विका झोपलेली आहे, तर मी माझा ड्रेसिंग टेबल आवरून घेते. मग ती उठल्यावर खूप घाई गडबड होते आणि ती मला काहीच करायला देत नाही. सो मी सर्वात आधी माझं ड्रेसिंग टेबल वगैरे आवरते, छोटे छोटे कामं वरवरचे करून घेते. सो तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट राहा, ओके? चला. सो हे असं काही पडलेलं आहे, जे ते सामान जिथं तिथं पडलेलं आहे. सो मी याची क्लिनिंग स्टार्ट करते सर्वात आधी. काही मी थोडं थोडं तुम्हाला दाखवते नाही, कारण की मला कामाला पण जायचं आहे. सो मी फटाफट आवरायचं करते आणि थोडं थोडं जर त्याची शूट करत बसली तर थोडंसं पॉसिबल नाही आहे. सो मी फटाफट आवरते, कारण की पाणी पण येणार आहे. कार्डबोर्डसारखे, पण याला स्मेल येत नाही आहे. नाहीतर इवन दो मी ह्याच्या बॅग्स मी त्याच्यात ठेवते, इवन दो नाहीतर मी शॉपिंग बॅग ठेवते, कारण की ते मापाला एकदम व्यवस्थित असतात, तर ते शॉपिंग बॅग पण व्यवस्थित येऊन जातात आणि काही घाण दिसत नाही, इथं तिथं सरकत नाही. पेपर असलं तर थोडं इथे तिथे सरकते. सो मी आता हे पेपर हे यूज करणार आहे त्याच्यामध्ये, की व्यवस्थित सेट होईल ते असं. मला आहे ना लिप बामचा खूप क्रेज आहे. मला आता ह्याच्यामध्ये लिप बाम भेटला आहे, तर मी तो लावते का. आणि माझ्याकडे मी असे खूप प्रकारचे लिप बाम घेऊन बसते, ते मला खरंच खूप आवडतं. आता भेटलं तर मी लावून घेतलेलं आहे. मला खूप आवडतात. स्मेल पण खूप छान येत आहे. जास्त काय मेकअप प्रोडक्ट नाही आहे, तर मी या कॉर्नरला सर्व ठेवून देईन हा मेकअप, कारण ठीक आहे, जास्त काही नाही आहे त्याच्यामध्ये. एक फाउंडेशन आहे, एक फिक्सर आहे, जास्त काही नाही आहे माझ्याकडे. एक कन्सिलर, 2-3 लिपस्टिक्स वगैरे, त्याच्यापेक्षा जास्त मी काही घेत नाही. आणि हा माझा फेवरेट, म्हणजे कमीत कमी ह्याचे मी 5-6 बॉटल संपवलेले आहेत. हे माझा फेवरेट आहे, क्रिस्टल क्लिअरवाला, एकदम माझा फेवरेट. सो हे असे काही इयरिंग्सचे सेट आहेत जे मी कवर करून ठेवते. सो मी सर्व हे इथं ठेवून घेते. सो हे असं काही अरेंज केलेलं आहे मी. पहिले 2 ड्रॉवरमध्ये होते, पण आता एकामध्येच आलेले आहेत, कारण हे ज्वेलरी आहे, आर्टिफिशियल इयरिंग्स आहेत, इथं काही मंगळसूत्र वगैरे ठेवलेले आहेत. हे थोडंफार आपलं कॉम्पॅक्ट पावडर वगैरे आणि याच्यात ब्लॉन्डर वगैरे आणि पिन्स वगैरे. सो एवढंच आहे माझ्याकडे, एवढंच आहे म्हणजे बाकीचं सर्व मी डिक्लटर केलेलं आहे. सो हे असं आहे इथं अरेंज झालं आहे. हा एक नंतर आवरते, कारण की पाणी आलेलं आहे आणि मी पाणी भरून घेते. डेली माझं असंच होतं, मी अर्धा काम इकडं करते, अर्धा तिथं करते, कारण की कधी इथं बघायचं असते, कधी तिथं. सो लहान पोरं आहेत तर त्यांच्या अकॉर्डिंग मला जाऊन काम करावे लागतात. आणि आता सध्याला तर पाणी आलेलं आहे, तर मी चालली आहे पाणी भरायला. सो पहिले पाणी भरून घेते आणि किचन आवरून घेते, मग परत येऊन हे अरेंज करूया. ठीक आहे. ते हाय कर, हाय कर, बोल ना, हाय. मी चाललोय कामाला. सो आम्ही भेटू आता संध्याकाळी. आता कामावर गेल्यावर कामाचा मोड असते, नो शूटिंग ॲट ऑल असं मला काम. सो आपण इव्हनिंगला भेटू. ओके कुकी, बाय कर, बाय. बाय.
अरे.
पप्पा.
हा.
Sorry, sorry, sorry.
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 Sorry बोलते.
सॉरी.
बोलून दे, सॉरी बोलून दे पप्पाला.
सॉरी.
दीदीला तर बोल सॉरी. सॉरी बोल दीदीला.
चल जाऊ.
होय.
ए, हे काय तोडायचा का विचार आहे?
चल जाऊ.
एवढे सर्व भांडे घासले मी कामावरून आल्यावरती आणि आता मी माझ्यासाठी चाय ठेवते, कारण चाय ठेवल्या बिगर माझं डोकं चालणार नाही. सो चला, नेल कटर पण इथंच ठेवला आहे.
आत्ताच मी कामावरून आली. आज खूप वेळ कामावर बसली आणि खूप उशीर झाला मला येता येता. तर पहिले चाय पिते आणि निवांत बसून बोलूया, थोडंसं फ्रेश होते. अजून कामं बाकी आहेत, तेही आवरायचे. छी. छी, मला पप्पी नको देऊ. छी. बस. सरक. हा, सरक. तू जेवत नाही? जेवत नाही तू? जा बाहेर, बाहेर जा.
थांबा.
100 रुपये द्यायलाच गेलेत. 100 रुपये द्यायलाच गेलेत.
कसं झालं जेवण?
30 रुपयाचं पीठ.
आणि जेवायला आज हे बघा काय आहे. हे जेवायला मध्ये हे पनीर आहे आणि हे याला काय बोलतात?
काहीतरी बोलतात.
मम्मीला पण नाही माहित.
नान.
नान, बिना जिरेवाली नान.
आम्ही ती डन दाखवते. काय दाखवते तू? डन.
फ्रेंड्स.
ती
चांगलं नाही बनलंय शाणी कुकू.
डन.
बर गे.
दाखवते.
परत परत मम्मीने मारले बिरले तर.
फ्रेंड्स.
मला पकडून झोप लवकर. असं असं इकडे तोंड करून, इकडे तोंड करून. हा, झोप झोप झोप. तेव्हा ते बंटी काकाला व्हिडिओ पाठवते. झोप तिथं. झोप झोप झोप. हात टाक माझ्या अंगावर. हा. काय? ए, नको ना.